जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. हॅलो व्ह्युअर्स आणि रीडर्स, मागील एपिसोडमध्ये आपण ऐकलो जे आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदानही. ज्यांनी हा एपिसोड पाहिला किंवा ऐकला नाही त्यांनी प्लीज नक्की ऐका. भारताचार्य सु ग शेगडे यांची एकविसाव्या शतकात टी व्हीवरील गाजलेली प्रवचनमाला जशी आहे तशी येथे प्रस्तुत केली आहे. तर व्ह्युअर्स, सर्वप्रथम मला क्षमा करा, या पसायदान सिरीजमध्ये काही संस्कृत ओव्या बोलताना चुका झाल्या असतील त्याबद्दल. तर पुढे मागील एपिसोडबद्दल मी थोडक्यात बोलते. माऊली असे म्हणतात की ज्ञानेश्वरी संपूर्ण सांगून झाल्यानंतर माऊलींनी परमेश्वराजवळ केलेली जी प्रार्थना ते हे पसायदान. पसाय म्हणजे प्रसाद, प्रसादाचे दान. आता आपण या व्हिडिओमध्ये समजून घेऊ की हे प्रसादाचे दान माऊली परमेश्वराकडे कोणासाठी आणि का मागितले. तर व्ह्युअर्स, मी आहे Aditi. Welcome to my channel SecondSmile book summary. तर व्हिडिओला सुरू करण्याआधी जे या चॅनलवर नवीन आहेत ते प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओवर कमेंट करा जेणेकरून मला कळेल की या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं. तसेच बेल आयकॉन नक्की दाबा जेणेकरून पुढचा एपिसोड तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. तर पसायदान या सिरीजमधील या एपिसोडमध्ये आपण ऐकणार आहोत जे खळांची व्यंकटी सांडू. म्हणजे काय? लेखक म्हणतात ज्ञानेश्वरीमध्ये जे हा शब्द या के अर्थी येतो. तू मला हे पसायदान दे, तू मला असा आशीर्वाद दे की जे म्हणजे जे खळांची व्यंकटी सांडू. काय मागणं मागितलंय हो? सज्जनांचं कल्याण व्हावं यांच्याही पलीकडचं मागितलंय. जे खळांची व्यंकटी सांडू. खळ म्हणजे काय? खळ म्हणजे खल, दुष्ट. खळ म्हणजे मूर्ख नाही बरं का, मूर्ख परवडेल पण दुष्ट परवडत नाही. मूर्ख कधीतरी शहाणे होण्याचा संभव असतो, पण दुष्ट कधीच शहाणा होत नाही. कारण दुष्टाने दुष्टपणा कल्टिवेट केलेला असतो, स्वतःच घडवलेला आणि रिचवलेला असतो. आणि मूर्खाच्या ठिकाणचं अज्ञान हे जन्मानं प्रारब्धानुसार आलेलं असतं. खळांची व्यंकटी सांडू म्हणजे जे दुष्ट आहेत त्यांची व्यंकटी नाहीशी हो. व्यंकटी म्हणजे काय? व्यंकट म्हणजे वाकडा, व्यंकटी म्हणजे वाकडेपणा, दुष्टपणा, कुटीलपणा. ती वेडीवाकडी वागण्याची प्रवृत्ती नाहीशी हो. कुणासाठी मागितलंय? दुष्टांचा वाकडेपणा नाहीसा हो, हे दुष्टांसाठी मागितलंय. लेखक म्हणतात की माऊली परमेश्वराजवळ मागणं मागतात की दुष्टांची वेडीवाकडी बुद्धी तू सरळ कर. आम्ही सरळपणाने वागतो तरी हे आमच्याशी वाकडेपणानेच वागतात. खरं म्हणाल तर हिंदुस्थानचा गेल्या वर्ष हजार वर्षांचा इतिहास असाच आहे. राजकारणाच्या दृष्टीने तुम्ही इतिहासाकडे पाहिलं तर तुम्हाला हेच पाहायला मिळेल. आपण शत्रूंशी चांगलेपणाने वागत होतो पण ते आपल्याशी नीचपणाने वागत आले.
पृथ्वीराज चव्हाणांच्या वेळचा अनुभव तोच आहे, राजकन्येच्या वेळचा अनुभव तोच आहे. आम्ही सौजन्याने वागलो पहिल्यापासून. तुम्ही आमचे बंधू आहात, मित्र आहात, आम्हाला तुमच्या मैत्रीचा हात हवा आहे, शत्रुत्व नको आहे. आम्ही मैत्रीचा हात पुढे केला, पण काय उपयोग झाला? हा दुर्दैवाचा भाग आहे. असल्या दुष्ट लोकांच्या बाबतीत तुम्ही काय करू शकता? तो दुष्टपणा करणारा जो दुष्ट, त्याला त्या वेळेपुरता जरी तुम्ही प्रतिबंध केला तरी दुसरीकडे तो तसाच वागणार. दुष्टाचा दुष्टपणा जर नाहीसा झाला तर हा त्रास वाचेल. ही गोष्ट वाटते तितकी सोपी नसून कठीण आहे, पण ते करणं शक्य आहे, ते अशक्य नाही. म्हणून माऊलीने परमेश्वराजवळ प्रार्थना केली की तू काय कर, खळांची व्यंकटी सांडो. खळांची व्यंकटी म्हणजे कुटिलता, वक्रता, दुष्टता जाऊ. खळांची व्यंकटी सांडो, सांडो म्हणजे सुटून जाऊ. मराठीमध्ये सांडणे हा शब्द द्रवपदार्थ किंवा धान्य इत्यादीसाठी वापरतात, पण कोकणामध्ये राहणारी माणसं सांडणं हा शब्द हरवणं या अर्थी वापरतात. कोयती सांडली असं तिथे म्हणतात. तो काय पातळ पदार्थ आहे? मग ते असं कसं म्हणतात? तर म्हणाले म्हणजे सापडत नाही, हरवली या अर्थाने सांडली हा शब्द तिकडे वापरतात. असे अनेक शब्द आहेत. सांडणे म्हणजे हरवणे, पडून जाणे, नाहीसे होणे. खळांची व्यंकटी सांड. दुष्टांचा दुष्टपणा फक्त परमेश्वरच नाहीसा करू शकतो. तुम्ही दुष्टांना कितीही कुरवाळायचा प्रयत्न केलात, बंधू मित्र म्हटलं, झालं गेलं विसरून जा म्हटलं, तरी तो विसरत नाही ना, त्याला काय करणार? म्हणून माऊलींचं हे बोलणं परमेश्वराला उद्देशून आहे. ही परमेश्वराजवळ केलेली प्रार्थना आहे. जे खळांची व्यंकटी सांडू. तया सत्कर्मी रती वाढो. तया म्हणजे त्याला. इथे आणखी एक गंमत आहे बरं का. तया म्हणजे कुणाला? आधी ज्याचा विषय आला त्याला, म्हणजे दुष्टाला. माऊलीने एक एक शब्द तोलून मापून वापरलाय, आपण तो समजून घेतला पाहिजे. खळांची व्यंकटी सांडो आणि तया सत्कर्मी रती वाढो म्हणजे प्रीती वाढो, आवड वाढो. कुणाच्या ठिकाणी? दुष्टांच्या ठिकाणी. जेव्हा तुम्ही वाढणं म्हणता तेव्हा असणं गृहीत धरता की नाही? देवा माझी संपत्ती वाढू दे म्हणजे काहीतरी आहे ते वाढू दे. सध्या मी बँकेत काही पैसे ठेवले आहेत, त्याच्यावर व्याज मिळेल आणि त्यात वाढ होईल, म्हणजेच काहीतरी आहे ते वाढतं. मुळात असावं लागतं, मुळात बी असतं, त्याचं रोप होतं, रोप झाल्यावर ते वाढायचा विषय येतो. जे असतं ते वाढतं. खळांच्या ठिकाणी सत्कर्मी रती असते का? माऊलीने म्हण काय म्हणतात पहा की त्याच्या ठिकाणी सत्कर्माचं प्रेम वाढू दे, पण मुळात असतं का? म्हणून तया त्या शब्दाच्या ठिकाणीच ज्ञानबाची मेख आहे. तया हा शब्द कुणाला उद्देशून आहे? खळांना उद्देशून आहे नाही. मग कुणाला? खळांची व्यंकटी सांडो आणि मग तया म्हणजे खळ मायनस व्यंकटी is equal to जे राहील तया व्यंकटी रहित असे. ते जे कुटील खळ आहे त्याची कुटिलता, त्याचा दुष्टपणा गेलेले, जे राहिले तया. दुष्ट वाईट माणूस हा जन्मापासून दुष्ट वाईट असतो का कधी? तो थोडा चांगला असतो पण बराच वाईट असतो.
थोडा चांगलेपणा असतो तो त्याचा राहो, वाईटपणा असतो तो जावो, जो थोडा असतो तो वाढो. सत्कर्मी रती वाढो. केव्हा? जेव्हापासून तो पापापासून दूर झालेला आहे, कुटिलतेपासून दूर झालेला आहे, तेव्हा त्याच्यात जे सौजन्य उरलेलं आहे ते वाढू दे. तया सत्कर्मी रती वाढू. भूता परस्परे पडो मैत्र जीवाचे. आणि प्राणीमात्रांना परस्पराबद्दल जीवाभावाची मैत्री निर्माण होऊ दे. आपण ज्याला प्रेम म्हणतो त्याच्या अनेक जाती आहेत. आई वडिलांचे मुलांवर जे प्रेम असते ते प्रेमच, पण आपण त्याला वात्सल्य म्हणतो. वात्सल्य म्हणजे वडिलांवरचं लहानांवर प्रेम. मुलांना वडील माणसांविषयी असणारे जे प्रेम त्याला आदर म्हणतात. आदरही प्रेमच, पण तो वडिलांना मुलांबद्दल नसून मुलांना वडिलांबद्दल असतो. तसंच मुलांना आमच्याबद्दल खूप वात्सल्य आहे असं नाही म्हणत. मित्रप्रेम, प्राणीमात्रांवर प्रेम आहे. साधू संतांचं तर सर्व जगावर प्रेम आहे. माऊली तर सर्व जगावर प्रेम करतात. त्यांची प्रसिद्ध ओवी आहे, अवघे विश्वची माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपण झाला. सारं जग माझं घर आहे. एखादा अपघात झाला ना कुठे की वर्तमानपत्रात आपण वाचतो की अमक्या ठिकाणी अपघात झाला, इतकी माणसे मृत्यू पावली, त्यांची नावे दिलेली असतात, ती आपण वाचतो. कुठले कुठले लोक आहेत, आसामचे अमुक, कोलकात्याचे अमुक, बेंगलोरचा अमुक, असू दे, मग महाराष्ट्रातील अमुक, पण तो कोलकात्याचा, तो आसामचा आणि हा महाराष्ट्रातला, आणि त्यात परत आपल्या जवळच्या जिल्ह्यातला, मग तो आपल्या आणखी जवळचा वाढतो आणि मग आपल्या गावातला. आणि मला सांगा, आपल्या घरचा असला तर ही वर्तुळं आहेत एकात एक अशी, आणि त्यांचं केंद्र कोण आहे माहिती आहे का? केंद्र आहोत आपण स्वतः, आणि केंद्राबाहेरचं पहिलं वर्तुळ ही आहोत आपण स्वतःच. तुम्ही म्हणाल ते कसं? एक लक्षात घ्या, आपण दोन आहोत ना. आपण ज्याला म्हणतो मी, तो एक आहे की दोन आहेत? थोडी थोडी वेदांत चर्चा ऐका हं. मी ज्याला म्हणतो मी, तो एक आहे की दोन आहेत? तो एकच आहे. पण या जगात आपण दोन वस्तूंना मी म्हणतो. एक माझा जो प्राण आहे तो, आणि माझा देह. खरं म्हणजे देह म्हणजे मी नव्हे, देहातला जो त्याचा धनी आहे ना तो मी आहे. पण व्यवहारात मी म्हणून ज्याला आपण उद्देशून म्हणतो, मी सुरेश शेवडे, हे नाव काही आत्म्याचं नाही, हे या देहाचं आहे. आणि मी या देहालाच मी म्हणतो. म्हणजे मी दोन आहे, त्यातला एक आतला मी आणि दुसरा बाहेरचा मी. एक अदृश्य आहे आणि एक दुसरा दृश्य मी आहे. एक निराकार तर एक साकार मी आहे. म्हणजे थोडक्यात खरं तर निराकार मी जो आहे तोच खरा मी आहे आणि देहरूपी दुसरा मी जो आहे तो खरं तर मी नसून माझा देह आहे. जग मला जे ओळखतं ते या देहानं ओळखतं, शरीराने ओळखतं. भगवद्गीतेत एक ओवी आहे, किती सुंदर विचार आहे पहा. ते सांगतात, वस्त्र जुनी झाली की आपण टाकून देऊन नवीन वस्त्र धारण करतो. या शरीरावरच्या कपड्यासारखा जीव नावाचा, त्राण नावाचा कपडा जो खरा मी आहे आणि त्या माझ्यावर आहे. जुना झाल्यावर कपडा आपण बदलतो नाही का? कपड्याला सुद्धा घाण येते. तसंच हा देह जोपर्यंत नीट आहे तोपर्यंत ठीक आहे. तारुण्यात धडपड करणारा, उत्तम कार्य करणारा जो देह होता तो आता राहिला नाही. आता कोण त्याच्यावर प्रेम करील? आता त्याच्यात प्रेम करण्यासारखं काय राहिलं? पण आपण जे प्रेम करतो ते त्या देहावर नसतं, त्याच्या प्राणावर असतं, जीवावर असतं. लेखक पुढे असे म्हणतात की आमच्या माता भगिनी जुनी कपडेसुद्धा जमा करून ठेवतात. मग ही कशी उपयोगी पडतात? हे जे प्रेम आहे ते लहान मोठ्या वस्तूंप्रमाणे कमी जास्त होत असतं. माणसांबद्दलही ममत्व असतं. घरात काही कार्य असलं की आमंत्रण करतो की नाही, मग नातेवाईक, मित्रमंडळी, ओळखीचे, केव्हा तरी भेटलेले, अशी एक बाहेरचं वर्तुळ असतं. अगदी जवळची नातेवाईक मंडळी, त्यांना आपण आधीपासून कळवतो. अमक्या दिवशी लग्न ठरलंय, तुम्ही दोन दिवस आधीपासूनच यायला पाहिजे. रिझर्वेशन करता यावं म्हणून आधी कळवतो. आपली बायको, मुलं वगैरे त्यांच्या आतली वर्तुळ आणि अगदी आतलं वर्तुळ म्हणजे देह. त्याच्यावर मी खूप प्रेम करतो आणि खरं सांगायचे म्हणजे त्याच्या आतलं जो मी आहे तो जर मला कळला तर माझा देह मी नव्हे माझा आहे. त्याच्याबद्दलचं ममत्व जर संपलं ना तरी देहाच्या यातनाही कमी होतील. ममत्व यातना निर्माण करतं. ममत्व बाजूला करा, मग बघा यातना कमी होतील. कोणी म्हणेल हे असं होईल? वेदांत बोलणं सोपं आहे, पण ते जीवनात आणणं, आचरणात आणणं फार कठीण आहे. हे असंभव मात्र नाही. एक उदाहरण पहा हं. पंढरपूरचे एक नामवंत कीर्तनकार मृत्यू पावले. नव्वदीच्या पुढे वय होतं. बायको ही त्यांच्याच मानाने होती, पण ती खूप त्यांच्यापेक्षा आजारी होती. सगळ्यांना वाटलं की त्याच गेल्या, पण नंतर कळलं की महाराज गेले. हे त्या बाईंना धक्का बसेल म्हणून कोणी सांगितलं नाही. त्या आतल्या खोलीत होत्या. घर मोठं, बाहेर लोकांनी महाराजांना नेण्याची तयारी केली. वारकरी मंडळी असल्यामुळे टाळ वाजू लागले. भजन सुरू झाले. बाईंनी आतून विचारलं, असं अवेळी भजन, हे टाळ कसे वाजतायत? मग त्यातलीच एक बाई म्हणाली, महाराजांना नेतायत. तिला माहीत नव्हते की यांना इतक्यात सांगायचं नव्हतं. ती बोलून गेली.
काय महाराज गेले आणि मला कोणी सांगितलंच नाही. आणि त्या माऊलीनं काय म्हटलं माहिती आहे? महाराज गेले मग आम्ही कोणासाठी थांबायचं असं म्हणून आडव्या झाल्या गेल्या. घडलेली घटना आहे. धुंडा महाराज देगलूरकर आणि त्यांच्या पत्नीची हकीकत आहे ही. मी मुद्दाम नाव घेतले. अहो, चोरांची निचांची नावं आणि आपण दिवसभर घेतो, सज्जनांचं नाव एकदा तरी घ्यावं दिवसातून. आम्ही जातो असं म्हणत देवाघरी जाणं इतकं सोपं आहे का हो? शक्य आहे, जेव्हा देहाचं ममत्व नाहीसं होतं तेव्हा. नाक शिंकरून टाकावं तसं देहाला बाजूला सारून मनुष्य मृत्यू स्वीकारू शकतो. ही त्याच्या ठिकाणी असलेली दिव्य अवस्था आहे आणि साधू संतांच्या बाबतीत हे अशक्य नाही. हे सगळं कशाकरता सांगितलं आपल्याला? खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. खळांची जी व्यंकटी ती जावो आणि सत्कर्माची मूळ आवड वाढो आणि भूता परस्परे पडो मैत्र जीवाचे, जीवाभावाची मैत्री जडो. मैत्री पुष्कळांशी असते हो. जीवाभावाची मैत्री, आत्मीयतेची मैत्री, सुखदुःखांचा विचार करणं, दुसऱ्याच्या सुखाचा विचार करणं, सध्या त्यांचं कसं काय चाललं आहे, जी आपली मै प्रेमाची माणसं असतात त्यांच्यावरील आपलं प्रेम व्यक्त करण्याची काही रीती आहेत. आपण आता सोशल मीडियाच्या जगात राहतो. आपल्या काही लोकांना आपण अकारण फोन करतो की नाही? फोन करतो आणि सांगतो सध्या काय काय चाललंय, यूट्यूबवर book summary प्रवचन चालू आहे, बरं झालं आज कळलं, आता मलाही ऐकता येईल. ज्याला प्रेम आहे त्याला हे आवडतंय, ज्याला हे ऐकावंसं वाटतंय, कळलं तर ऐकल्याशिवाय राहणार नाही. काल दिसला नाही या अर्थी त्याला कळलं नसेल. आपल्यालाही कळवावंसं वाटतं. हे प्रेम असल्याचं लक्षण आहे, नुसतं नाही जीवाभावाचं प्रेम. आपण असं काही ज्याला त्याला सांगत सुटत नाही. म्हणून माऊलीने इथं म्हटले, त्या दुष्टाचा दुष्टपणा जावो, त्याच्या ठिकाणी जो सात्विकतेचा भाग आहे तो वाढो. आणि भूता म्हणजे प्राणीमात्रांना. इथे महत्त्वाची गोष्ट ही आहे, भूता हा शब्द वापरलाय. प्राणीमात्रांना परस्परांविषयी जीवाभावाचं प्रेम असो. माणुसकी, मानवता या शब्दांची व्याप्ती वेगळी आहे. भूतदया या शब्दाची व्याप्ती वेगळी आहे. कोण्याही जीवाचा नगडो मस्तर वर्म सर्वेश्वर पूजनाचे. सर्वेश्वराच्या पूजनाचं वर्म काय आहे? कुठल्याही प्राण्याचा मस्तर न घडो, कुठल्याही जीवाचा तिरस्कार नसावा. कठीण आहे हो, फार कठीण आहे. माणुसकीच कठीण आहे. हे तर त्याच्या पुढचं वर्तुळ आहे, प्राणीमात्रांवर प्रेम करणं. एकानं मला सांगितलं, हे आम्हाला काही कठीण नाही हो, आमच्या कुत्र्यावर आमचं प्रेम आहे. पाळलेला कुत्रा आहे, प्रेम करण्यासाठी आणला आहे, त्याला अकारण प्रेम करावं असं माणूसच जगात नाही. निदान त्याच्यावर तरी प्रेम करावं, हा जास्ती जवळचा आहे. काहींच्या स्वभावाला काहींचे स्वभाव जुळतात. सकाळपासून सारखं त्याला जवळजवळ घेऊन खेळत असतो. आपला प्रेम प्रेम सगळं त्याच्यावरच असतं. म्हणजे ती काही भूतदया नव्हे.
आत्मनस्तू कामाय, स्वतःच्या सुखासाठी केलेला उपयोग आहे हा, त्याच्या सुखासाठी नाही. आणि हा जेव्हा आपल्या पाळीव कुत्र्याला एक एक किलो अन्न बाहेरून आणून खाऊ घालतो, त्याच वेळेस वाटेत एखादं कुत्रं असलं तर ते त्याच्या अंगावर येईल म्हणून काठी घेऊन फिरतो. आपल्या कुत्र्याला घेऊन जाताना कुत्रेवाले लोक बहुतेक काठी घेऊन जातात, कारण दुसरी कुत्री जवळ येऊ नयेत म्हणून. म्हणजे हे मात्र तुझं प्रेमाचं आणि बाकीची तुझ्या काठीचे धनी काय? ही भूतदया नव्हे. कोण्याही जीवाचा नघडो मत्सर, प्राणीमात्रांवर प्रेम. म्हणून माऊलीने म्हटले, भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे. रामकृष्ण हरी मंडळी, stay fit, stay healthy. Thanks for watching. असेच भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत राम राम.